नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पोर्टलवर अर्ज भरलेला आहे. महिलांना आता अप्रुव्हलचे एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे, परंतु त्यांनी त्यांच्या लॉग इनमध्ये पाहिल्यानंतर त्यांना अर्ज हा मंजूर झालेला दाखवत आहे, परंतु तिथं ॲडमिन टाईपमध्ये डिस्ट्रिक्ट लेवल त्यांचा अर्ज मंजूर दाखवत आहे आणि विलेज लेवलला पेंडिंग दाखवत आहे. तर आता खूप साऱ्या महिलांचं कन्फ्युजन आहे की आपला विलेज लेवल म्हणजे गाव लेवल गाव लेवलला अर्ज जो आहे तो पेंडिंग आहे आणि जिल्हा लेवलला मंजूर आहे, तर आमचा अर्ज मंजूर झाला आहे का? तर हे जे कन्फ्युजन आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का नाही. आणि काही महिलांना एस एम एसमध्ये अर्ज क्रमांक आलेला नाही, परंतु त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे असा एस एम एस आलेला आहे, तर त्यांचाही अर्ज खरंच मंजूर झाला आहे का आणि तो कसा चेक करायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या लॉग इनमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या लॉग इनमधून अर्ज भरला आहे तिथं तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये तुम्हाला पाहायचं आहे. जर तुमचं इथं यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये इथं ग्रीनमध्ये तुमचा अप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्हाला काही काळजी करायची नाही, तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही या आय या बटनावर क्लिक केल्यानंतर म्हणजे डोळ्याच्या बटनावर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जा अर्जाला मंजुरी कोणी दिली आहे, तुमच्या गाव लेवलला दिलेली आहे का जिल्हा लेवलला दिलेली आहे हे तुम्हाला समजेल. तर इथं तुम्ही पाहू शकता या अर्जाला जो आहे तो विलेज लेवलला पेंडिंगमध्ये आहे असं दाखवत आहे. या अर्जाला डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह केलेला आहे. तर विलेज लेवल जे आहे ते खालचा ॲडमिन टाईप आहे, म्हणजे तुमच्या या अर्जाची दोन स्टेपमध्ये छाननी होते, एक होते गाव लेवलला आणि त्यानंतर होते जिल्हा लेवलला. मग जिल्ह्याला जर तुम्हाला अप्रुव्हल दिलं असेल तर गाव लेवल पेंडिंग असेल तरी तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. त्यामुळं जर तुमचं विलेज लेवल पेंडिंग असेल आणि डिस्ट्रिक्ट लेवल म्हणजे जिल्हा लेवल अप्रूव्ह असेल तर तुमचा अर्ज शंभर टक्के मंजूर झालेला आहे. यापुढे तुम्हाला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही आणि तुमचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि आता ज्या महिलांना एस एम एस आला आहे अप्रुव्हलचा, परंतु त्यांच्या एस एम एसमध्ये ॲप्लिकेशन नंबर दाखवत नाही, अनडिफाईन्ड म्हणून दाखवत आहे, त्यांचाही अर्ज शंभर टक्के मंजूर झालेला आहे. त्यांनी काय करायचं आहे, यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये जाऊन आपल्याला ग्रीनमध्ये अप्रूव्ड दाखवत आहे का हे फक्त चेक करायचे. ज्या ज्या महिलांना ग्रीनमध्ये अप्रूव्ड असं दाखवत आहे त्यांचा अर्ज पूर्णपणे मंजूर झालेला आहे, त्यांना काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.